नमस्कार, माझे नाव संस्कृती शंकर लेकुळे, वर्ग 10वा, शाळेचे नाव Swiss Academy Primary English School, Hingoli. मी Veer Gatha 5.0 या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. 1857च्या स्वातंत्र्य उठावात जे अनेक वीर होऊन गेले, त्यापैकीच एक मंगल पांडे यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि लष्करी रणनीती यांचे विस्तृत विवेचन करीत आहे. मंगल पांडे यांचा जन्म 19 जुलै 1827 रोजी नगवा गाव, जिल्हा बलिया, सध्याचा उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांचा जन्म सामान्य ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण गावात झाले. पुढे ते नोकरीसाठी सैन्यात दाखल झाले. मंगल पांडे यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात शिपाई म्हणून भरती घेतली. ते 34वा बंगाल नेटिव्ह इन्फंट्री BNI या ब्रिटिश सैन्य दलात कार्यरत होते. ब्रिटिश सत्तेखाली भारतीय सैनिकांना कमी पगार, वाईट वागणूक आणि धार्मिक अपमान सहन करावा लागत होता. 1857 साली ब्रिटिशांनी नवीन रायफल एनफिल्ड रायफल सैन्यात आणली. या रायफलसाठी वापरल्या जाणाऱ्या काडतुसांवर गाय आणि डुकरांच्या चरबीचा लेप लावलेला असल्याची अफवा पसरली. हिंदू सैनिकांसाठी गाय पवित्र होती आणि मुस्लिम सैनिकांसाठी डुक्कर अपवित्र होता. हे धार्मिक भावनावर आघात करणारे होते. 29 मार्च 1857 रोजी बराकपूर छावणी, कोलकात्याजवळ येथे मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला केला. हा हल्ला ब्रिटिशांविरुद्धच्या पहिल्या उघड बंडाचा संकेत होता. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना ब्रिटिशांविरुद्ध उठण्याचे आवाहन केले व बंडाचा आवाहन केला. 29 मार्च 1857 रोजी बराकपूर छावणी, कोलकात्याजवळ येथे मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला केला. हा हल्ला ब्रिटिशांविरुद्धच्या पहिल्या उघड बंडाचा संकेत होता. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना ब्रिटिशांविरुद्ध उठण्याचे आवाहन केले. जरी हा बंड त्यावेळी दडपण्यात आले, तरी या घटनेने 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पेटवली. मंगल पांडे यांना 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य लढ्याचे नायक म्हटले जाते. त्यांच्या नावावर अनेक शाळा, रस्ते, पुतळे आणि चित्रपट बनवले गेले आहेत. 2005 साली मंगल पांडे the rising नावाचा हिंदी चित्रपट त्यांच्या नावावर आधारित, जीवनावर आधारित बनवला गेला. मंगल पांडे यांच्यात देशप्रेम आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची अपार भावना होती. ब्रिटिश सत्तेच्या भीतीतसुद्धा त्यांनी सत्य आणि धर्मासाठी आपले प्राण पणाला लावले. ब्रिटिश सैन्याने दिलेल्या चरबीच्या काडतुसाचा वापर धर्माला अपमानकारक असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले आणि त्यांचा विरोध केला. अनेक सैनिक भयभीत होते, परंतु मंगल पांडे यांनी एकट्याने बराकपूर छावणीत ब्रिटिश अधिकाऱ्यावर हल्ला करून इतरांना प्रेरणा दिली. हे त्यांच्या दृढ इच्छाशक्तीचे सर्वोच्च उदाहरण आहे. फाशीची शिक्षा ठोठावली गेली तरी त्यांनी पश्चाताप केला नाही. देशासाठी मरण हाच सन्मान आहे असे ते मानत. बराकपूर छावणीत त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यावर अचानक हल्ला केला. ही एक गनिमी युद्धासारखी नीती होती, ज्याने शत्रूला गाफील पकडले. त्यांच्या कृतीमुळे इतर शिपायांच्या मनात स्वातंत्र्याची ज्वाला पेटली. त्यांनी मानसिक युद्ध, सायकॉलॉजिकल वॉरफेअर निर्माण केले. भीतीऐवजी आत्मविश्वास दिला.
त्यांनी हिंदू आणि मुस्लिम सैनिकांना एकत्र येऊन ब्रिटिशांविरुद्ध उभे राहण्याचा संदेश दिला. ही त्यांची रणनीतिक एकतेची नीती होती. त्यांनी नेतृत्व हे आदेशाने नव्हे, तर कृती आणि त्यागाने दाखवले. त्यामुळे ते सैनिकांसाठी प्रेरणास्थान ठरले. मंगल पांडे यांच्या दुर्दम्य इच्छाशक्ती आणि लष्करी नीतीने 1857च्या स्वातंत्र्य लढाईची ज्योत प्रज्वलित केली. त्यांच्या धैर्यामुळे ब्रिटिशांच्या मनात भीती निर्माण झाली आणि भारतीय सैनिकांच्या मनात स्वातंत्र्याची आकांक्षा वाढली. मंगल पांडे यांची ही कृती दाखवते की एक निर्धाराने उभा राहिलेला सैनिक संपूर्ण साम्राज्याला हलवू शकतो. धन्यवाद.